नमस्कार. लाडकी बहीण योजना राज्य सरकारची आतापर्यंतची सर्वात महत्त्वाची ही योजना आहे, परंतु आता एप्रिल महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना मिळणार नाही. ज्या महिला निकषामध्ये बसत नसेल अशा महिलांना या योजनेचा लाभ इथून समोर मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, राज्य सरकारची आतापर्यंतची ही सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमधून लाडक्या बहिणींना आतापर्यंत नऊ हप्ते मिळाले, परंतु बऱ्याच महिला अशा आहेत की त्या महिलांना नवा हप्ता मिळाला नाही. तर हा नवा हप्ता का मिळाला नाही, या महिलांचं नाव या यादीमधून कट तर झालं नाही ना, याची अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. तर काय आहे अपडेट, चला. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेत आता महिलांना एप्रिलच्या हप्त्याची वाट बघत आहेत. तर आतापर्यंत महिलांना नऊ हप्ते हे वितरित करण्यात आले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेत आता या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाहीत. तर आता एप्रिलचा हप्ता कोणाला मिळणार नाहीत हे आपण पाहूया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही निकष आहेत. या निकषात ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा आता लाभ मिळणार आहे. मग आता यामध्ये महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, महिलांच्या घरात चार चाकी वाहन नसावं, महिला सरकारी नोकरी करत नसाव्यात, महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, असे हे महत्त्वाचे निकष आहेत. तर या सर्व निकषामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा आता लाभ मिळणार. ज्या महिला या निकषात बसत नाही तरी त्यांनी अर्ज केला अशा महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाहीत. आतापर्यंत नऊ लाख महिलांना योजनेतून बाद केले गेले आहेत. तर सर्व महिन्यात ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज अपात्र आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत किंवा ज्या महिलांना आतापर्यंत नववा किंवा आठवा हप्ता मिळाला नसेल त्या महिला आता या ठिकाणी अपात्र करण्यात आल्या आहेत. तर आता एप्रिलचा हप्ता कधी येणार, एप्रिलचा जो दहावा हप्ता येणार आहे तर हा हप्ता कधी येणार, लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी येणार याबाबत कोणती माहिती मित्रांनो अद्याप समोर आलेली नाही. परंतु सोशल मीडियावर बऱ्याच अशा माहिती त्या ठिकाणी शेअर केल्या जात आहेत की एप्रिलचा हप्ता या महिन्यात येणार की या दिवशी येणार, परंतु एप्रिलच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कधीही पैसे येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. अद्याप लाडक्या बहिणींना उत्पन्नाबाबत पडताळणी केली सुरू आहे, त्यामुळं कदाचित महिलांना हप्ता हा लांबणीवर जाऊ शकतो. तर त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना पीक विमा हा त्या ठिकाणी मान्य केला आहे, त्यामुळं लाडक्या बहिणींचा जो दहावा हप्ता आहे, एप्रिलचा हप्ता आहे, हा हप्ता काही दिवसासाठी सुद्धा लांबू शकतो. कारण की शेतकऱ्यांना सुद्धा या रकमेची पूर्तता त्या ठिकाणी करावी लागणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळेल. या अनुषंगाने राज्य सरकारचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता जो दहावा हप्ता आहे हा हप्ता थोडा त्या ठिकाणी लांबू शकतो. परंतु एप्रिलचे जो शेवटचा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये लाडक्या बहिणींना दहावा हप्ता मिळू शकतो. ज्या महिलांना आतापर्यंत नवा हप्ता मिळाला नाही किंवा आठवा हप्ता मिळाला नाही, परंतु त्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, परंतु त्यांना हप्ता मिळाला नाही, तर मग त्यांना आता हा हप्ता मिळणार कसा या संबंधी सुद्धा चर्चा करूया.
अशा बऱ्याच महिला आहेत की त्या महिलांनी उशिरा अर्ज भरले किंवा ज्या महिलांना अगोदर अर्ज भरले होते परंतु त्यांचं खातं हे इनॅक्टिव्ह झालं किंवा त्यांच्या खात्याची ई के वाय सी बंद झाली, त्या महिलांना नवा हप्ता मिळाला नाही. तर त्या महिलांना तातडीने पोस्टात जाऊन खातं खोलायचं आहे. पोस्टात खातं खोलल्यानंतर त्या खात्याला आधार लिंक आणि के वाय सी ही एकत्रितपणे करून घ्यायची आहे, जेणेकरून जो दावा येणारा हप्ता आहे हा हप्ता डायरेक्ट डी बी टी प्रणालीद्वारे या महिलांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला जरी आठवा आणि नवा हप्ता जर आला नसेल, तुम्ही पात्र आहेत तर तुम्ही तात्काळ तुमचं इंडियन पोस्ट म्हणजे जे गव्हर्नमेंटचं पोस्ट खातं आहे ते खातं खोलायचं आहे. त्या खात्याला ई के वाय सी आणि आधार लिंक करणं अनिवार्य ठेवण्यात आलं आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांना जे आधार कार्ड आहेत या आधार कार्डला बऱ्याच महिलांच्या मोबाईल नंबर लिंक नाही, तर त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि ज्या महिलांनी स्टेट बँकेचं खातं दिलेलं असेल त्यांचं खातं सुद्धा इनॅक्टिव्ह असेल तर तात्काळ त्यांनी या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत त्यांचं खातं हे ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. कारण की जो दहावा हप्ता आहे दहावा हप्ता हा महिलांच्या खात्यावर एप्रिलच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तास जमा केल्या जाणार आहेत. आणि ज्या महिलांना अपात्र करण्यात आले आहेत, ज्या महिला या ठिकाणी पात्र ठरत नाहीत त्या महिलांनी सुद्धा न त्या ठिकाणी अर्ज करू नये, जेणेकरून त्यांच्यावर कार्यवाही सुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओमधील संपूर्ण माहिती तुमच्या फायद्याची असेल. ज्या महिला अपात्र आहेत त्या महिलांनी सुद्धा हा व्हिडिओ पाहिला असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओमधील माहिती जर व्यवस्थित असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. वाट पाहू पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची.